नांदुरा तालुक्यात काल झालेल्या अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी शेती पिके आणि घरांचे नुकसान झाल्याची शक्यता लक्षात घेऊन तहसीलदार नांदुरा यांनी तातडीने नुकसानीचे प्राथमिक सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत माहिती देताना तहसीलदार म्हणाले की, काल झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील काही भागांमध्ये पिकाचे आणि मालमत्तेचे नुकसान झाले असण्याची शक्यता आहे. नागरिकांना या नैसर्गिक आपत्तीमुळे कोणतीही अडचण येऊ नये यासाठी प्रशासनाने तत्परतेने पावले उचलली आहेत. तहसीलदारांनी या संदर्भात कालच एका तातडीच्या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यासारख्या ग्रामस्तरीय अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील नुकसानीचा प्राथमिक अहवाल तात्काळ सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या अहवालानंतर नुकसानीची अंतिम पाहणी करून शासनाच्या नियमानुसार पात्र लाभार्थ्यांना मदत मिळवून देण्यासाठी पुढील कार्यवाही केली जाईल. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या पाहणी पथकांना सहकार्य करावे. आवश्यकतेनुसार बाधित नागरिकांनी स्थानिक तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक कार्यालयाशी संपर्क साधावा. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.